महाबळेश्वर नैसर्गिकदृष्ट्या जसं सुंदर आहे तितकंच सांस्कृतिकदृष्ट्याही संपन्न आहे. हाय, मी शिवांश आणि आपण आहोत पुरातन मंदिरांनी संपन्न अशा क्षेत्र महाबळेश्वर येथे. पहाटेच्या वेळी मंदिरावरती कोवळ्या उन्हाचा अभिषेक सुरू आहे असं वाटतं. या भागाची भुरळ छत्रपती शिवाजी महाराजांना ही होती. शिवाजी महाराजांनी या देवळासाठी 6000 एकरपेक्षा जास्त जागा देवस्थानाला दिली आहे. मंदिराची व्यवस्था चालण्यासाठी पुजारी, ब्राह्मण अशा लोकांची व्यवस्था जवळ केली आहे. महाराजांनी आऊसाहेबांची सुवर्ण तुला या ठिकाणी केली आणि ते धन गरीब जनतेमध्ये वाटलं. महाबळेश्वर हे नाव या भूभागाला पडण्याआधी ह्याचं नाव ब्रह्मारण्य असं होतं. ह्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी सृष्टी निर्मितीसाठी यज्ञ केला. नंतर पुढे सृष्टी निर्मितीनंतर या भागाला तीर्थक्षेत्र असा दर्जा मिळाला आणि महाबळेश्वर या नावाने ओळखलं जाऊ लागलं. मंदिराकडे जाताना हवं हवंसे वाटणाऱ्या फळांचे आणि वस्तूंचे स्टॉल लागतात. वेगळं वेगळं असं खूप मिळतं. चांगली चंगळ होते. ह्या स्टॉलवरची गणेश मूर्ती मला प्रचंड आवडली. मंदिराचा भव्यपणा नजरेत सामावतच नाही. दादाने द्रोणातून फुलं व्हायला दिली. मंदिराचा इतिहास मनात साठवतच मी आत प्रवेश केला. अर्पण केलेल्या फुलांचा आणि तुळशीचा सुगंध गाभाऱ्यामध्ये मंद मंद दरवळत होता. गाभाऱ्यामध्ये भैरवनाथाची पाषाणाची मूर्ती दिसते. कणखरपण तितकंच मायाळू रूप आहे. हात आपोआपच जोडले गेले. मंदिराच्या समोरच भला मोठा पाषाणामधला नंदी आहे. इतका सुरेख आणि रेखीव नंदी क्वचितच पाहायला मिळतो आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या मुखात दुगू ऋषी आहेत. पुराण काळात दक्ष राजाने एक यज्ञ केला होता. त्यावेळी दक्षाने आपल्या जावयाचा म्हणजे महादेवांचा अपमान केला. तो अपमान सहन न होऊन दक्षकन्या उमेने यज्ञात उडी घेतली. या आत्महत्येने चिडलेल्या महादेवाने आपल्या जटेपासून रुद्र निर्माण केला. त्यांनी संपूर्ण यज्ञाचा विध्वंस केला. तर नंदीने या यज्ञाचे पौरोहित्य करणाऱ्या दुगू ऋषींनाच आपल्या मुखात पकडलं. त्याचं प्रतीक म्हणून या नंदीच्या मुखात दुगू ऋषी आहेत.
नंदीचं दर्शन घेऊन आत गाभाऱ्यात आलो. गाभाऱ्यामधली ही प्रचंड आकाराची घंटा चिमाजी आप्पांनी वसईचा किल्ला जिंकला तेव्हा तिथून आणली आणि मंदिराला दिली. नक्षीकामाचं कौतुक पाहत मी गाभाऱ्यात प्रवेश केला. गाभाऱ्यात रुद्राक्षाच्या आकाराचं शिवलिंग आहे. हे स्वयंभूलिंग आहे. या लिंगावर 5 नद्यांचा उद्भव आहे. हे पाणी कधीही कमी होत नाही किंवा जास्त होत नाही. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा असो, पाण्याचं प्रमाण हे सारखंच असतं. हे उत्पन्न अशा पद्धतीने झाले. महाबळी नावाचा राक्षस होता. सृष्टी निर्मिती करताना त्याने अडथळा निर्माण केला होता. त्यानंतर झालेल्या युद्धात त्याचा पराभव झाला. पराजय झाल्यानंतर राक्षस म्हणाला, मला मुक्ती पाहिजे, मी शरण आलो आहे. आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना प्रार्थना केली, माझ्या नावाने तुम्ही इथे उत्पन्न व्हा ही विनंती केली. म्हणून ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे या ठिकाणी लिंगरूपाने प्रकट झाले आणि त्यांच्या मस्तकावर 5 गंगा प्रकट झाल्या आहेत. उजव्या हाताला जो लहान भाग आहे ते ब्रह्मा आहेत. त्याच्यानंतर थोडासा मोठा भाग विष्णू आहे आणि एकदम मोठा भाग म्हणजे महेश्वर आहे. असं हे त्रिभुवनात्मक लिंग आहे. या शिवलिंगाचं दर्शन घेतल्यावर दिव्य, अलौकिक, अनूठ असंच काहीसं वाटतं. भोवतालची शांतता, इथला इतिहास आणि मंदिराची टिकून असलेली पुरातनता भारावून टाकते. मुख्य मंदिरांमध्ये अतिबलेश्वर मंदिर आहे. हे मंदिर हजारो वर्ष जुनं आहे. क्षेत्र महाबळेश्वरमध्ये 3 शिवलिंग आहेत. ते म्हणजे महाबलेश्वर, अतिबलेश्वर आणि कोटेश्वर या नावाने प्रसिद्ध आहेत. कृष्णे कृष्णांक संभूते जथो नाम पापनाशिनी महादेवी महाकृष्णे महाभागे नमस्तुते. हे आहे पंचगंगा मंदिर. येथून कृष्णामाई तिच्या 4 बहिणीसोबत उगम पावते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर असं वाटलं की माणसं नसली की देवाच्या कानावर केवळ पाण्याच्या धाराचे आवाज पडत असावेत. हे मंदिर प्रशस्त असून कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री या 5 नद्यांचा संगम झाला आहे. या पाण्याच्या स्पर्शानेच भक्तांचे कष्ट नाहीसे होतात. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला 2 कुंड दिसतात, ज्याला म्हणतात ब्रह्मकुंड आणि याला विष्णुकुंड. ब्रह्मकुंडात स्नान केल्यावर गंगा स्नानाचं पुण्य मिळतं अशी भाविकांची श्रद्धा आहे. पाण्याचा अखंड स्रोत कुंडात सोडणाऱ्या गौमुखाचं मी दर्शन घेतलं. पाच पवित्र नद्या एकत्र येऊन तयार झालेल्या या तीर्थाने संपूर्ण वातावरणच पवित्र होतात. स्नान केल्यावर पाय स्वच्छ धुवून मी गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. सृष्टी निर्मितीच्या यज्ञास ब्रह्मदेवाची प्रथम पत्नी सावित्री यांना यायला उशीर झाला, तेव्हा द्वितीय पत्नी गायत्री यांना बोलून यज्ञास सुरुवात केली. पण प्रथम पत्नी आल्यावर त्यांना ह्या गोष्टीचा राग आणि अपमान वाटला. त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना श्राप दिला की तुम्ही तिघेही जलरूपाने या पृथ्वीवर उत्पन्न व्हाल. म्हणून कृष्णा, वेण्णा आणि कोयना या ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं स्वरूप आहेत आणि नदीरूपाने प्रवाहित होत आहेत. ब्रह्मदेवांनाही या गोष्टीचा राग येऊन सावित्री आणि गायत्री याही जलरूपाने वाहतील असा श्राप दिला. कुंड आणि सावित्री आणि गायत्री या पण जलरूपाने वाहत आहेत. देवाने नंतर त्यांना उशाप दिला, ज्या ठिकाणी वेण्णा कृष्णेला मिळेल, त्यांचा संगम होईल, त्या ठिकाणी या माझ्या शापातून सर्व मुक्त होतील. म्हणून साताऱ्याजवळ माहुली नावाचं गाव आहे, तिथे वेण्णा कृष्णेला मिळते. म्हणून आज देखील या माहुलीला बरेच लोक पापमुक्त होण्यासाठी स्नान करतात आणि तिथून हे लोक शापमुक्त होतात. सावित्री ही इथून जवळच तासगाव जवळ समुद्रात मिळते. गायत्री मात्र आपला अपमान काही कारण नसताना झाला म्हणून गायत्री इथून विलुप्त होते. ते हरिहरेश्वरमध्ये उत्पन्न होते. आज सुद्धा बरेच लोक कारण नसताना अपमानग्रस्त होतात. त्यावेळी हरिहरेश्वरला जाऊन दर्शन घेतल्यावर कलंक मिटतो अशी धारणा आहे. यामध्ये कृष्णेला मुख्य नदी मानलं जातं, कारण कृष्णेच्या पाण्यावर बहुतांश महाराष्ट्र पोसला आहे. त्यामुळे तिला आईचं स्थान देण्यात आलं आहे. मंदिरात पंचगंगा नव्हे तर आणखी दोन नद्या उगम पावतात. त्यांचं नाव आहे भागीरथी आणि सरस्वती. त्यामधील भागीरथी दर 12 वर्षाने आणि सरस्वती दर 60 वर्षाने प्रकट होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिराचा इतिहास समजून घेतल्यावर मंदिर जसं आहे तसंच राहावं, त्याच्या या कलाकृतीला, प्राचीनतेला धक्का लागू नये असंच वाटतं.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.